पाचवी गोष्ट ऐका, पाचवी गोष्ट ऐका. आपल्याकडनं जर आपली स्वतःची कन्या विकली गेली तर महापाप बसत. ऐका काय म्हणताय महाराज, ऐका जेने विकली कन्या पवाड्या ते सुन्याचे, सुन्याचे म्हणजे कुत्र्याचे, त्या कुत्र्याचे पोवाडे ऐका. कोणत्या कुत्र्याचे? ज्यानं आपल्या स्वतःची जल कन्या विकून टाकली त्या त्या कुत्र्याचे पोवाडे ऐका, त्याचं महापाप ऐका. ऐका सर्व मातृवर्ग, महिला वर्ग माझ्या समोर बसलेला आहे. पुरुष वर्ग मला सांगा, आपण दहा बारा एकर जमीन दान करू शकतो का? मग पृथ्वी दान कधी करणार आहे? पृथ्वीदान करू शकतो का? नाही. पृथ्वीदानाचं पुण्य आपल्या पदरामध्ये प्राप्त आपण करू शकतो, पण कधी? ऐका, ज्या घरामध्ये मुलगी जन्माला आलेली आहेत ना, त्या घरामध्ये त्या बापाकरता भाग्याची गोष्ट, ह्या मुली काय आपल्यावर ओझं नाहीये, लक्षात घ्या. ती सात दानं सांगितले, त्यातलं एक प्रमुख कन्यादान सांगितलं. आणि आपल्याकडनं लग्नाच्या दिवशी आपल्या मुलीचं साळंकृत कन्यादान घडलं का आपल्याला पृथ्वीदानाचं पुण्य मिळतं. माझं मत नाहीये, साळंकृत कन्यादान आणि पृथ्वीदानाच्या समान. तुमच्या घरात जर एक मुलगी जन्माला आली असेल तर ती मुलगी तुम्हाला आपलं घर सोडताना बापाच्या आईच्या पदरामध्ये, खात्यामध्ये, अकाउंटमध्ये एक पृथ्वीदानाचं पुण्य देऊन जाते. दोन मुली जन्माला आल्या असतील तर दोन पृथ्वीदानाचं पुण्य. एवढं कन्यादानाचं महत्व सांगितलेले. फक्त त्याला आट अशी आहे, मुलींना अशी विनंती आहे की ते पुण्य देईपर्यंत तुम्ही घरात थांबा बुवा. सैराट जाऊन लय दिवस झाले पण त्याचा परिणाम अजून आहे. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकच्या जवळ एक गाव आहे, आता दोन महिन्यामध्ये पस्तीस मुली पळून गेल्या. भयानक गोष्ट आहे. ऐका, लक्षात घ्या, पृथ्वीदानाचं पुण्य मिळू शकतो का हो? म्हटले मग कन्या विकणारे माणसं, हो कन्या विकणारे माणसं आत्ताही आहे, प्रत्येक गावात आहे, हो गावात आहे, प्रत्येक गल्लीत आहे, हो गल्लीत आहे. कसं काय? ऐका, घड्याळ स्पीडनं पुढं चाललं काय. पूर्वी आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याकडेही मुलांना हुंडा देण्याची पद्धत होती वीस पंचवीस वर्षापूर्वी, होती की नाही? आता आहे का तुमच्याकडे?
आता नाही.
आता हुंड्याचा हू सुद्धा नाहीये. <laughs> त्याचा सुपडा साफ झाला. महाराज एवढे मुलींच्या बापाला हे पोराचे बाप पिळून घ्यायचे. अरे अरे अरे, आम्ही लहानपणी पाहिलंय, ती मीटिंग लागायची. मीटिंग कायची? ग्रामपंचायतीची नाही, <laughs> मग सप्त्याची का नाही, ती जमवा जमीवची मीटिंग बसायची. तिकडले दहा पाच वळू, इकडले दहा पाच वळू, आणि ते मीटिंगला बसायचे. आणि त्यामध्ये मग त्या मुलाचा बाप तोऱ्यामध्ये, महाराज तो नुसता त्या मीटिंग मधून पळायचा.
त्याला एक जण धरू लागायच राहायचा, ब तू बस खाली, तुझ्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या अटी मान्य करू, फक्त तू मीटिंग मधून पळू नको.
नको.
हे ख- काही खोटं बोलतोय का? हे जुने माणसं माझ्या समोर आहे. महाराज लई वाकून घ्यायचे, जसा पि- महाराज उसाचा उसाला एवढं त्या मशीनमध्ये काय त्याचा चोथ्या केला जात नाही, एवढं त्या पुरीच्या बापाला हे पोरावाले पिळून टाकायचे. लक्षात घ्या, काही विचारच करत नव्हते. जमीन विकावं लागायची, सावकाराकडनं पैसे काढावे लागायचे. आता त्याचा भुगा झाला का? आता सध्या दुष्काळ धान्याचा आहे का? महिला मंडळ साड्यांचा आहे का? साड्यांचा दुष्काळ आहे? अजिबात नाही. तुम्ही जर कपाट उघडलं तर लाकडांची गरज पडणार नाही. <laughs> मी शेकोटीला म्हणतोय. ऐका, एवढ्या साड्या आहे. दुष्काळ साड्यांचा नाही, दुष्काळ पाण्याचा नाही, दुष्काळ अन्नधान्यांचा नाही, पैशाचा नाही. आता दुष्काळ सगळीकडे एकाच गोष्टीचा आहे. कोण कोणा कशाचा? मुलींचा. आम्ही स्मशाना स्मशानभूमीत प्रवाशाला जाऊन बसलो दहाव्याच्या, तिथंही लोक येऊन म्हणतात महाराज आमच्या पोराला बघा. आता काय बघायचं स्मशानभूमीत? <laughs> दुष्काळ मुलींचा आहे. ऐका, तर ते हुंडा बंद झाला मंडळी, गणेश नगरकर, हुंडा बंद झाला. पण आता दुसरा कार्यक्रम आमच्याकडे चालू झालाय. तुमच्याकडे झाला की नाही माहिती नाही, पण आमच्याकडे झाला. ते मुलावाले येतात, म्हणतात हे चार लाख घ्या पण आमच्या बैलाला सजवा. <laughs> नाही का? हे चार लाख घ्या, दुज नाही तर हे दोन लाख घ्या, पण हे गावावर लग्न करू नका. कुठं करा? लोन्सवर करा. भले तिथलं जेवण गेलं नाही तरी चालेल, नाही का? पण ते लोन्सवर लग्न घ्या. आता ऐका, माहीत नव्हतं तोपर्यंत ठीक आहे, पण आता या कीर्तनातलं तुकोबाराचे प्रमाण घेऊन जा. तुम्हाला लग्नाच्या दिवशी कन्यादानाचं पुण्य घ्यायचं असतं. अरे हे जुने लोक लई स्वाभिमानी होते. मी पाहिलंय माझ्या लहानपणामध्ये, जास्त नाही वीस वर्षापूर्वी. अरे महाराज गरीब माणूस मंडपही नसायचा, ते आंब्याच्या फांद्यांखाली लग्न करायचा, पण स्वाभिमान होता, वाकत नव्हता, एक रुपया घेत नव्हता. जर आपण लग्नाच्या वेळेला जर मुलीच्या लग्नाच्या टायमाला पन्नास हजार लाख रुपये जर ते घेतले आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे लग्न केलं, ते लग्न कराल तुम्ही, पण ऐन लग्नाच्या दिवशी तुमच्या डोक्यावर पाप येऊन बसेल. नुसतं पाप नाही, महापाप येऊन बसेल. मुलगी आपल्याला पुण्य देण्याकरता आपल्या घरामध्ये आली महाराज, ती लक्ष्मी आहे, आणि ते जर तसं जर केलं तर महापाप डोक्यावर येऊन बसतं. म्हणून सावधान, कोणाचे घ्यायचे नाही आणि कोणाला द्यायचे नाही, या तत्वावर जगायचं. लक्षात घ्या. पाच गोष्टी झाल्या. आता.